चपातीप्रमाणे टम्म फुगणारी, काटापर्यंत पापुत्रा वेगळा होणारी ही ज्वारीची भाकरी. भाकरी कशी बनवतो यावरही भाकरीची चव ठरते. म्हणजेच ही भाकरी काही काही वेळा अगदीच कोरडी किंवा वातड बनते
आणि प्रमाणापेक्षा मऊ झाली तर कच्चं पीठ खाल्ल्यासारखी लागते.
आणि ही भाकरी परफेक्ट जमण्यासाठी ज्वारी दळण्यापासून, पीठ मळण्यापासून, भाकरी थापून भाजेपर्यंत अगदी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओच्या शेवटी मस्त झणझणीत खमंग पिठलंही बनवलं आहे. आपल्या महाराष्ट्राची खासियत असणारं हे झुणका भाकर आणि कांदा अप्रतिम कॉम्बिनेशन आहे.
चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्ते, मी सत्या, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर ही ज्वारीची भाकरी बनवत असताना भाकरीचं पीठ एका हाताची एक ओंजळ म्हणजे एक मोठी भाकरी अशा प्रमाणात आपण पीठ घ्यायचं. आणि हे ज्वारीचं पीठ अगदीच बारीक म्हणजे चपातीसारखं किंवा अगदीच मोठंही नसावं, चपातीच्या पिठापेक्षा किंचितसं जाडसर पीठ असावं. पीठ जास्त मोठं असेल तर भाकरी थापताना मोडते आणि जास्त कोरडीही बनते. आणि जास्त बारीक पीठ झालं भाकरी पटपट थापली जात नाही आणि मोठी होत नाही आणि भाकरी प्रमाणापेक्षा जास्त मऊ बनते. आता भाकरी बनवायला पीठ घेत असताना जास्त घ्यायचं नाही, तर एका भाकरीचं किंवा छोट्या भाकरी बनवायच्या असतील तर दोन भाकरीचं इतकंच पीठ आपण मळण्यासाठी घ्यायचं. म्हणजे पीठ व्यवस्थित मळलं जातं आणि पीठ व्यवस्थित मळलं गेलं की भाकरी थापायलाही सोपं जातं आणि भाकरी चवीलाही खूप छान लागते. आता पीठ मळत असताना सुरुवातीला पाणी घेऊन घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आणि त्यानंतर पाण्यामध्ये फक्त हात ओला करून अशा पद्धतीने पीठ मऊ होईपर्यंत म्हणजे जवळपास एक मिनिटभर हे पीठ चांगलं मी मळून घेतलं. त्यानंतर मला भाकरी बनवण्याचं प्रॅक्टिस असल्यामुळे मी येथे नॉर्मल पाणी घेतलं आहे. तुम्ही जर पहिल्यांदा भाकरी बनवत असाल तर पीठ मळण्यासाठी कोमट पाणी घ्या. तर हे मी मळून घेतलेलं पीठ पहा, अगदी जास्तच पातळही नाही आणि घट्टही नाही. पीठ जास्त सैलसर झालं तर भाकरी थापताही येत नाही आणि पातळही बनत नाही. त्यामुळे हे भाकरीचं पीठ अगदीच घट्ट नाही पण घट्ट पाहिजे. घट्ट पिठाची भाकरी चवीलाही खूप छान लागते. आता पीठ चांगलं मळून झालं की मी छोटी भाकरी करणार आहे, त्यामुळे एक छोटासा गोळा घेतला आणि त्यानंतर हा गोळा हातावरती थोडासा चपटा करून काटाच्या बाजूने अशा पद्धतीने गोल फिरवून घेतला. अशा पद्धतीने गोळा केल्यामुळे भाकरी अगदी व्यवस्थित थापता येते.
आता भाकरी थापायला घेण्याआधी तवा तापायला ठेवायचा. तवा तापायला ठेवण्याआधी यावरती एक थेंबर तेल पूर्ण तव्याला पुसून घ्यायचं. जास्त तेल वापरायचं नाही, अगदी एकच थेंब तेल घेतलं आणि पूर्ण तव्याला पुसून घेतलं. यामुळे काय होतं, भाकरी तव्याला चिकटत नाही. आता भाकरी थापण्यासाठी मी येथे पोळपाट घेतला आहे. तर पोळपाटावरती अगदी थोडंसं म्हणजे एक चमचाभर पीठ घ्यायचं आणि हे पीठ पोळपाटावरती थोडंसं पसरवून घ्यायचं आणि यातील अगदी थोडंसं पीठ हातालाही लावून घ्यायचं. यामुळे हाताला भाकरी चिकटणार नाही आणि पोळपाटालाही चिकटणार नाही. आता भाकरी थापत असताना उजव्या हाताने थापत सरकवून घ्यायची आणि साईडला काटाला डावा हात लावून घ्यायचा. आणि भाकरी थोडीशी मोठी झाली की भाकरी उचलायची आणि या भाकरीच्या खाली म्हणजे पोळपाटावरती परत थोडंसं पीठ लावून घ्यायचं. जर पोळपाटावरती पीठ शिल्लक नसेल तर भाकरी सरकत नाही आणि अगदी जास्त पीठ असेल तरीही भाकरी सरकत नाही, त्यामुळे अगदी थोडंसं पीठ घ्यायचं. आता भाकरी बऱ्यापैकी मोठी झाली आहे. या स्टेजला ही भाकरी दोन्ही हाताने काटाने थापून घ्यायची. यामुळे काटाने भाकरी अगदी व्यवस्थित पातळ बनते. भाकरी बनवण्याचं प्रॅक्टिस नसेल तर मात्र दोन्ही हाताने भाकरी थापायला थोडंसं अवघड वाटतं. आता सर्वात शेवटी भाकरीमध्ये किंवा कुठल्या साईडला जर जाड राहिली असेल तर तिथेही अगदी व्यवस्थित अशी थापून घ्यायची. आता भाकरी जर पहिल्यांदा बनवत असाल तर पुलक्याप्रमाणे छोटीशी बनवायची, म्हणजे भाकरी थापण्याचा बनवण्याचा अंदाज येतो. आता ही भाकरी उचलत असताना पोळपाटाच्या साईडला थोडीशी सरकवून घ्यायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे उजव्या हातावरती खालची साईड येईल अशा पद्धतीने भाकरी बरोबर सेंटरवरती उचलून घ्यायची. तुम्ही दोन्ही हातावर जरी भाकरी उचलली तरीही चालू शकतं. आता पहा, पीठ जर मळताना जास्त पातळ मळलं गेलं असेल तर अशा पद्धतीने भाकरी उचलता येत नाही. आता फक्त हात उलटा करून तव्यावरती भाकरी टाकली. भाकरी थापताना भाकरीची जी खालची पीठ लावलेली बाजू असते ती तव्यात टाकल्यानंतर वरच्या साईडला येते. आता भाकरी भाजण्यासाठी तवा अगदी धूर सुटेपर्यंत गरम करायचा नाही आणि अगदी कमी गरमही करायचा नाही, मध्यम गरम करून घ्यायचा. आता ही भाकरी तव्यामध्ये टाकल्यानंतर काही काही वेळा असे भाकरीला फोड येतात आणि भाकरी व्यवस्थित भाजली जात नाही, पण आपण तव्याला अगदी एक थेंबर तेल लावून घेतलं होतं त्यामुळे या भाकरीला असे फोड येत नाहीत. आणि भाकरी तव्यात टाकल्यानंतर अर्ध्या मिनिटातच या भाकरीला वरच्या साईडने पूर्ण पाणी लावून घ्यायचं. तर पाणी अगदी जास्त वापरायचं नाही, तर भाकरी वरच्या साईडने ओलसर होईल इतपत पाणी लावायचं. आणि भाकरीला पाणी लावल्यानंतर पूर्ण पाणी सुकू द्यायचं नाही, तर हलकंसं ओलसर असतानाच ही भाकरी पलटून घ्यायची. तर ह्या भाकरीच्या वरती जे लावलेलं पाणी पूर्णपणे सुकल्यानंतर जर भाकरी पलटली तर भाकरीचे तुकडे पडतात. आता भाकरी पलटल्यानंतर भाकरीची जी पाणी लावलेली बाजू आहे ती स्लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची. आणि भाकरी व्यवस्थित भाजली गेली की तवा अलगद सोडते.
आता पहा, दोन्ही साईडने मस्त अशी भाकरी भाजली गेली आहे. आता या भाकरीला वरच्या साईडने परत एकदा भाजावं लागतं. ही भाकरी आपण तव्यामध्येच पलटून शेकून घेऊ शकतो किंवा आगीवरतीही शेकून घेऊ शकतो. तर पहिल्यांदा तव्यावरती मी शेकून दाखवते आणि त्यानंतर आगीवरही शेकून दाखवते. तर ही भाकरी चुलीवरती बनवल्यानंतर चुलीमध्ये जे तयार झालेलं विस्तव असतं त्या विस्तवावर अशा पद्धतीने भाकरी टम्म फुगेपर्यंत शेकली जाते आणि ही चुलीवरची भाकरी अप्रतिम लागते. आता ही तव्यावरती भाजून घेतलेली म्हणजे शेकून घेतलेली भाकरी पहा, खूप छान भाजली गेली आहे. तरीही ही भाकरी आगीवरती अगदी मंद गॅसवरती काटाने हलकीशी भाजून घ्यायची आणि भाकरी भाजल्यानंतर एखाद्या जाळीवर काढायची, म्हणजे भाकरी गरम असल्यामुळे भाकरीला पाणी सुटणार नाही. त्यानंतर भाकरी पूर्णपणे आगीवरती शेकायची असेल तरीही भाकरी तव्यामध्ये एक अर्धा मिनिट का होईना शेकून घ्यायची आणि त्यानंतर आगीवरती पूर्णपणे भाजून घ्यायची. तर ही दुसऱ्या पद्धतीने भाजलेली भाकरी खूप छान भाजली जाते आणि चवीलाही खूप छान लागते. तर ही भाकरी काही भागामध्ये म्हणजे कर्नाटकामध्ये अगदीच पातळ चपातीसारखी बनवली जाते, तर काही भागामध्ये अगदीच जाड बनवली जाते. आणि मी आज जी भाकरी बनवली आहे ती अगदीच चपातीसारखी पातळही नाही आणि जाडही नाही, चपातीपेक्षा अगदी थोडीशी जाड आहे. आणि भाकरी पहा किती मस्त बनली आहे. भाकरीचा जो खालचा भाग असतो तो अगदी मऊ लुसलुशीत असतो आणि जो वरचा पापुत्रा असतो तो गरम असताना हलकासा खुसखुशीत असतो. त्यामुळे ही गरमागरम भाकरी खाण्यातच खूप मजा असते आणि थंड झाल्यानंतर हा पापुत्राही मऊ पडतो. पण काही काही वेळेला भाकरी आधी बनवून ठेवावी लागते आणि थंड झाल्यानंतर खावी लागते. अशा वेळेस ही भाकरी मंद गॅसवरती परत एकदा शेकून घ्यायची, म्हणजे आपण गरमागरम आत्ताच केलेल्या भाकरीसारखी ही भाकरी बनते. त्यानंतर एक महत्त्वाची टीप म्हणजे भाकरीचे पीठ जर मोठं दळलं गेलं असेल किंवा खूप जास्त दिवस दळून ठेवलेलं असेल तर मात्र हे पीठ अगदी कडकडीत गरम पाण्यात मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी खूप छान बनतात. तर या ज्वारीच्या भाकरीची डिटेल रेसिपी दाखव अशी कमेंट आली होती, त्यामुळे अगदी डिटेल हा भाकरीचा व्हिडिओ दाखवला आहे. चला तर आता पटकन हे झणझणीत पिठलं बनवायला घेऊयात. तर हे पिठलं बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला देठासहित कोथिंबीर, मिरच्या, लसूण यांचा ठेचून ठेचा बनवायचा आहे. त्यासाठी मी 5 ते 6 लसूण पाकळ्या, 5 ते 6 तिखट हिरव्या मिरच्या आणि थोडीशी देठासहित कोथिंबीर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली. याऐवजी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली तरीही चालू शकतं, पण या ठेचून बनवलेल्या ठेच्याचं पिठलं चवीला खूप जास्त टेस्टी लागतं.
त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक आकारामध्ये कट करून घेतला आणि कोथिंबीर ही बारीक आकारामध्ये कट करून घेतली. चला तर पिठल्याला फोडणी देऊया. फोडणी व्यवस्थित जमली की पिठलं मस्त स्वादिष्ट बनतं. तर कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो केली आणि स्लो फ्लेमवरतीच आपल्याला फोडणी द्यायची आहे. अर्धा चमचा मोहरी घातली आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे ॲड केले. जिरेही चांगले फुलू दिले आणि यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने ॲड केली. तसेच आपण ठेचून घेतलेला ठेचाही ॲड केला. आता मंद गॅसवरती 1 मिनिटभरासाठी ठेचाही चांगला परतून घेतला आणि यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा ॲड केला. तसेच 2 चिमूट हिंगही ॲड केला. आता हे पिठलं बनवत असताना कांदा जास्त भाजावा लागत नाही, अगदी हलकासा भाजून घ्यायचा, कारण पिठल्यामध्ये थोडासा कच्चा कांदा असेल तर पिठलं खूप जास्त चवीला लागतं. आता सर्वात शेवटी या फोडणीमध्ये 1/4 चमचा हळद ॲड केली. फोडणीमध्येच हळद ॲड करायची म्हणजे पिठल्याला कलर खूप छान येतो. पाण्यामध्ये हळद ॲड केली तर इतका छान कलर येत नाही. आणि त्यानंतर या फोडणीमध्ये मी 2.5 वाट्या पाणी ॲड केलं. मेजरमेंटच्या कपने बघितलं तर 2.5 कप पाणी घातलं. चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ ॲड केलं आणि पाण्याला चांगली उकळी येऊ दिली. आता फोडणीला पहा, मस्त खळखळ अशी उकळी येत आहे. यामधून एक वेळेस चमचा फिरवून घेऊ आणि यामध्ये बेसन ॲड करू. तर मी पाणी ज्या वाटीनं मापून घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन घेतलं आणि या खळखळ उकळत्या पाण्यामध्ये एका हाताने चमचा फिरवायचा आणि दुसऱ्या हाताने हळूहळू बेसन सोडत राहायचं. तर हा जो चमचा किंवा पळी आहे ती एकसारखी हलवत राहायचं म्हणजे पिठल्यामध्ये गाठी होत नाहीत. आणि हे जे पीठ आहे ते अगदी थोडं थोडं अशा प्रमाणे सोडत राहायचं. तर ही पिठलं ही अगदी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या प्रकारे बनवलं जातं. काही ठिकाणी बेसनमध्ये पाणी घालून फोडणीमध्ये घातलं जातं, तर काही ठिकाणी पाण्याला उकळी आल्यानंतर बेसन सोडलं जातं. काही ठिकाणी अगदीच पातळ बनवलं जातं, तर काही ठिकाणी अगदीच घट्ट बनवलं जातं.
तर मी जे हे पिठलं बनवलं आहे ते पुण्यातील सिंहगडावर मिळतं ना, अगदी तसं आहे.
तर पहा, पाण्यामध्ये मी पूर्ण पीठ ॲड केल्यानंतर एक 3 ते 4 मिनटं मंद गॅसवरती पिठलं चांगलं शिजवून घेतलं. अधूनमधून चमच्याने हलवून घेतलं आणि वरून थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड केली. आणि पिठलं बघा, स्ट्रक्चर, कलर खूप छान सुगंध दरवळत आहे. आता हे पिठलं अगदीच घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आहे. यापेक्षा घट्ट किंवा यापेक्षा पातळ तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आपण जे बेसन आणि पाण्याचं प्रमाण घेतलं आहे त्यामध्ये कमी जास्त करू शकता. तर हा आपला मस्त झणझणीत खमंग झुणका किंवा पिठलं आणि त्यासोबत गरमागरम ज्वारीची भाकरी, कांदा, मिरची, अप्रतिम चव आहे. आपण किती हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा चमचमीत खा, पण त्याला या झुणका भाकरची सर नाही. चला तर माझी ही रेसिपी आपल्याला थोडी जरी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye.